शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देऊन सातबारा कोरा करण्यासाठी व अन्य मागणीसाठी भारिप बहुजन महासंघाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे व निदर्शने आंदोलन करण्यात आली.
शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देऊन सातबारा कोरा करण्यासाठी व अन्य मागण्यासाठी भारिप बहुजन महासंघाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे व निदर्शने आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनात शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करणे या मागणीसह जो गायरानधारक 25 वर्षापासून कसतो त्याच्या नावे गायरानाचा पट्टा करणे, आदिवासी स्त्रियांवर होणारे अन्याय व अत्याचार करणाऱ्यावर कडक कारवाई करणे, भूमी अधिग्रहण कायदा रद्द करणे, SC व STच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीमध्ये महागाई निर्देशानुसार वाढ करण्यात यावी, OBC विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती पूर्ववत तरतूद करून वाटप करण्यात यावी, महानगरपालिका अंतर्गत BSUPचे काम अर्धवट, घरकुल, नाल्या, रस्ते, विजेचे खांब, ड्रेनेज लाईन लवकरात लवकर टाकण्यात यावी या मागण्यासाठी हे आंदोलन केले आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या आंदोलनात पांडुरंग ढवळे, डॉक्टर बळीराम भुरके, अशोक कापसीकर, प्राध्यापक बलभीम वाघमारे, उत्तम मोलगे, राजेश सोनुले, भीमराव बेंद्रीकर, संघरत्न कुर्हे, रामचंद्र सावंत, अशोक मगरे, महेंद्र सोनकांबळे, भीमराव बेरजे, बळीराम गायकवाड आदी उपस्थित होते.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.